आष्टी तालुक्यात महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा. ठिकठिकाणी झाले ध्वजारोहण. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहाने सादर करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही 1 मे हा महाराष्ट्र कामगार दिन आष्टी शहरासह संपूर्ण तालुकाभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण समारंभ पार पडला. आष्टी शहराच्या तहसील कार्यालयाच्या परिसरात आमदार बाळासाहेब आजबे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आष्टी येथील पंचायत समितीच्या कार्यालयाच्या समोर गटविकास अधिकारी गर्जे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आष्टीच्या पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक संतोष खेतमाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आष्टी येथील पोलीस उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या परिसरातही पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात आले. आष्टी शहरातील जिल्हा परिषद खाजगी संस्थेच्या विविध शाळांमध्ये ध्वजारोहण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. आष्टी शहराच्या तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये बुधवारी सकाळी आमदार बाळासाहेब आजबे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर आष्टी येथील पंचायत समितीच्या प्रांगणात गटविकास अधिकारी राजेंद्र गर्जे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालयात मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये फलकाचे अनावरण गट शिक्षण अधिकारी सुधाकर यादव यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी युवापणे ते अभय धोंडे, शाळेचे मुख्य अध्यापक सुरेश बोडके, माजी शिक्षण अधिकारी विक्रम पोकळे आदी उपस्थित होते. शाळा, महाविद्यालय, विविध कार्यालय येथे मोठ्या उत्साहात ध्वजारोहण समारंभ पार पडला.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. आष्टी येथील तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये सेल्फी पॉईंट करण्यात आला आहे. प्रत्येकाने मतदान करायलाच पाहिजे, हे राष्ट्रीय कार्य आहे आणि आष्टी आणि तालुक्यातील सर्व मतदारांनी मतदान करावं असे जनजागृती मोहीम आष्टी तहसील प्रशासनाच्या वतीने करण्यात आली. आपण बघू शकता का अशा पद्धतीने तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये हे दोन सेल्फी पॉईंट लावण्यात आलेत आणि मतदान जनजागृती अभियान सध्या संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. आष्टीच्या तहसील परिसरातही आपण बघू शकता की अशा पद्धतीने सेल्फी पॉईंट करण्यात आला आहे आणि प्रत्येकाने मतदान करावं असं आवाहन करण्यात येत आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.